नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, काँग्रेसला आंबेडकरांविषयी खरोखर प्रेम वाटतं का? मित्र हो, स्वातंत्र्यवीर सावरकर, संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पारतंत्र्यावर शेवटचा मर्माघात करणारे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वातंत्र्यप्राप्तीनंतर ऐक्य भावना वृद्धिंगत करणारे सर्व संस्थानांमध्ये आणि सर्व भारतीयांमध्ये राष्ट्रनिर्माते सरदार वल्लभभाई पटेल, या चार मोहनीय व्यक्तींचा काँग्रेसनं नेहमी दुस्वास केला. लोकांमध्ये त्यांची प्रतिमा उंचावणार नाही याची काळजी घेतली. त्याची कारणं दोन. एक म्हणजे गांधी, मोहनदास गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांची तुलना लोक या चार जणांशी करतील आणि लोकांच्या हे लक्षात येईल की स्वातंत्र्य आंदोलनामध्ये या चार व्यक्तींचं योगदान या दोन व्यक्तींपेक्षा खूपच मोठं आहे. आणि दुसरं कारण म्हणजे गांधी आणि नेहरू यांचं मूळ स्वरूप काय आहे हे लोकांच्या लक्षात येण्याचा मोठा धोका होता. म्हणून काँग्रेसनं सावरकर, आंबेडकर, नेहरू, सुभाषचंद्र बोस आणि पटेल यांना मोठं होऊ दिलं नाही, त्यांची नावं प्रकल्पांना दिली नाहीत, त्यांचं स्मारक केलं नाही, त्यांची जयंती पुण्यतिथी फार मोठ्या प्रमाणावर साजरी केली नाही. लोकांमध्ये त्यांची प्रतिमा, त्यांचं नाव गाजत राहील असं काही केलं नाही. गांधी आणि नेहरू यांनी स्वातंत्र्य मिळवलं, तेच भारताचे शिल्पकार आहेत असं एक लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला. मग आज काँग्रेसला आंबेडकरांविषयी एवढा उमाळा का येतोय? याचं कारण काँग्रेसनं ज्या हिंदुत्वनिष्ठ संघटनांना कायम पायाखाली चिरडण्याचा प्रयत्न केला त्या हिंदुत्ववादी संघटना आज उठून उभ्या राहिल्या आहेत आणि सामर्थ्य संपन्न झाल्या आहेत आणि सत्तारूढ झाल्या आहेत. त्यामुळे गांधी नेहरूंना जसा भारत घडायला हवा होता तसा आता घडणार नाही. भारताला आत्मभान आहे. भारत आता विकसित होणार आहे आणि तो स्वतःच्या इच्छेनुसार चालणार आहे. तो खऱ्या अर्थानं स्वतंत्र होणार आहे. पारतंत्र्याचे सर्व जी चिन्ह असतात पारतंत्र्याची ती तो झुगारून देणार आहे हे कळल्यामुळे मग हिंदू समाजामध्ये भेद निर्माण करण्यासाठी काँग्रेसला आंबेडकरांविषयी अचानक उमाळा येऊ लागलेला आहे. सवर्ण हिंदू आणि दलित यांच्यात भांडणं लावणं आणि आम्ही आंबेडकरवादी आहोत, हे मोदी आणि अमित शहा आणि हे देवेंद्र फडणवीस ही काही आंबेडकरवादी माणसं नाही, ती आंबेडकरांची शत्रू आहेत, असं काँग्रेसला लोकांच्या मनावर बिंबवायचं आहे. कशावरून पहा ना तुम्ही. परवा राज्यसभेमध्ये संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून चर्चा झाली. त्या चर्चेला उत्तर देताना गृहमंत्री अमित शहा यांनी काँग्रेसचं खरं भयानक स्वरूप, ती जनतेच्या हितापासून किती दूर गेलेली आहे आणि ती मतपेढीचं राजकारण कसं करते हे दाखवून दिलं. माझं मत तर असंच आहे की भारताचा स्वातंत्र्य संग्राम हा गांधी नेहरूंच्या नेतृत्वाखाली मुसलमानांच्या स्वातंत्र्यासाठी लढला गेला आहे. त्यात हिंदूंच्या स्वातंत्र्याला फारच कमी महत्त्व आहे. हिंदूंना स्वातंत्र्य मिळालं ते परिस्थितीचा परिणाम म्हणून, त्यासाठी मुद्दाम प्रयत्न गांधी नेहरूंकडून झालेले नाहीत. तर अमित शहा परवा बोलताना असं म्हणाले, काँग्रेसचं खरं स्वरूप त्यांना उघडं करायचं होतं की काँग्रेसनं आंबेडकरांचा नेहमी अवमानच केला आहे, अपमान केला आहे, त्यांना छळलं आहे, अतिशय वाईट पद्धतीनं त्यांच्याशी काँग्रेस वागली आहे. पण आत्ता राजकीय सोयीसाठी काँग्रेस आंबेडकरांच्या नावाचा जप करत आहे. अमित शहा काय म्हणाले पहा, तुम्ही सारखं आंबेडकर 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 म्हणता, जप चालवलाय तुम्ही. अहो, हा जप जर परमेश्वराचा केला असतात तर तुमच्या 7 पिढ्या आत्तापर्यंत स्वर्गात गेल्या असता. या एका वाक्यावरून गेले 2 दिवस लोकसभेत, राज्यसभेत, महाराष्ट्र विधानसभेत आणि भारतात अनेक ठिकाणी काँग्रेसनं आंदोलन उभं करून भाजपानं, भारतीय जनता पार्टीनं आंबेडकरांचा अपमान केला आहे, अवमान केला आहे, दलित जनतेचा अवमान केला आहे, असं मोठं काहूर उठवलं आहे, आग डोम उठवण्याचा प्रयत्न आहे. तर या वाक्याची आपण थोडीशी चिकित्सा करूया. अमित शहानी आंबेडकरांची तुलना कोणाशी केली हो? अमित शहा असं म्हणाले का, सारखं आंबेडकर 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 करता, त्यापेक्षा सावरकरांचं नाव घेतलं असतं, त्यापेक्षा हेडगेवारांचं नाव घेतलं असतं, त्यापेक्षा टिळकांचं नाव घेतलं असतं, आणखीन कोणाचं, वासुदेव बळवंत फडके वगैरे वगैरे.
तर तुम्ही धन्य झाला असतात. असं काही म्हणाले का अमित शहा? नाही म्हणाले. अमित शहानी परमेश्वराशी तुलना केली आहे. आता परमेश्वराची कल्पना जर आपण मान्य करायचं ठरवलं तर तो आपल्या सगळ्यांपेक्षा, कारण आपण मर्त्य आहोत, मानव आहोत म्हणून मर्त्य आहोत, परमेश्वर मर्त्य नाही. तेव्हा परमेश्वराशी तुलना केली तर त्यात अपमान होत नाही, हे काँग्रेसवाल्यांना कोणीतरी समजावून सांगायला पाहिजे. आणि आंबेडकर हे काही शरद पवारांसारखे अधार्मिक नाहीत. ते आपली तुलना परमेश्वराशी केली म्हणून आंबेडकरांना राग येणार नाही. त्यामुळे या वाक्यामध्ये राग येण्यासारखं काही नाही आहे. आणि ज्यांना ग्रामीण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, विशेषतः कोकणात आपल्या बायका काय म्हणतात, मुलाला मर मेल्या म्हणतात. मुलाबरोबर त्या चिडल्या आणि मुलगा ऐकत नाही असं कळलं, दिसलं, मर मेल्या, मढं गाडलं तुझं, असं स्वतःच्या मुलाला म्हणतात. यावरून त्या मुलाविषयी त्यांच्या मनात अप्रीती असते वगैरे असं काही नाही. मुलाला उदंड आयुष्य मिळावं असंच त्यांना वाटत असतं. तो राग ते बाहेर काढतात. मुलगा ऐकत नाही याचा राग ते बाहेर काढतात. तसं काँग्रेसनं हे जे नकली प्रेम दाखवलेलं आहे आंबेडकरांविषयी गेले काही दिवस, त्याचा राग अमित शहांच्या मनात साकळलेला आहे. आणि म्हणून ते म्हणाले, आंबेडकर आंबेडकर करता त्यापेक्षा परमेश्वराचं नाव घ्या. कारण परमेश्वराचं नाव घ्यायचं याला पण संदर्भ आहे. काँग्रेस हिंदू परमेश्वराचं नाव घेत नाही, त्यात त्यांना प्रतिगामीपणा वाटतो. ते दुसऱ्या धर्माच्या देवांसमोर नतमस्तक व्हायला त्यांना लाज वाटत नाही, पण हिंदू देवदेवतांसमोर मग ते त्यांना वाटतं की हे सेक्युलरिझमच्या विरुद्ध आहे. तर तो टोमणा आहे अमित शहांच्या याच्यामध्ये. पण आता काँग्रेसला राग आला आहे ना, आपण वादासाठी, कारण वाद जेव्हा आपण घालतो तेव्हा हेतूविषयी शंका घ्यायची नसते. आपण असं धरून चालू की काँग्रेसला आंबेडकरांविषयी मनापासून प्रेम आहे, तर ते खरं किती खोटं किती, मी त्यांना एक कार्यक्रम सुचवतो. तो कार्यक्रम असा आहे की भारतामध्ये जेवढ्या म्हणून लोकसभेच्या जागा आहेत त्या प्रत्येक लोकसभा क्षेत्रामध्ये पुढील 5 वर्षात काँग्रेसनं एक एकच कार्यक्रम घ्यावा. आणि काँग्रेसकडे अनेक वक्ते आहेत आणि आता प्रियांका गांधीसुद्धा नवीन वक्ता, दमदार, ताज्या दमाचा त्यांना मिळालेला आहे, त्यामुळे वक्त्यांची कमी नाही आहे. काँग्रेसनं व्याख्यानमाला आयोजित करावी आणि आंबेडकर हाच विषय घ्यावा.
आणि मग आंबेडकरांच्या वाङ्मयातून आंबेडकरांनी काँग्रेसविषयी काय उद्गार काढले, काय मत प्रदर्शन केलं ते सांगावं. आणि मग त्यावेळेला भाजप नव्हता, त्यामुळे हिंदू संघटना म्हणजे रासवसंघ आणि हिंदू महासभा आणि हिंदू नेते म्हणजे सावरकर, हेडगेवार यांच्याविषयी आंबेडकर काय म्हणाले ते लोकांसमोर मांडावं. म्हणजे लोक आपला निर्णय घेतील, निष्कर्ष लोक काढतील की आंबेडकरांना कोणाविषयी प्रेम आहे, काँग्रेसविषयी आहे का या हिंदुत्ववाद्यांविषयी आहे. कळू दे ना लोकांना. भरपूर उदाहरणं आहेत, वानगी दाखल मी एक दोन फक्त सांगू शकतो. भारतामध्ये ज्या थोड्या व्यक्ती अशा आहेत की ज्या गांधींना कधीही महात्मा म्हणाल्या नाहीत, त्यात आंबेडकर आहेत. आंबेडकर कधीही गांधींना महात्मा म्हणाले नाहीत. याच्यापेक्षा वाईट शब्द त्यांनी वापरलेत, पण ते मी वापरत नाही. गांधी युग हे तमोयुग आहे असं आंबेडकर म्हणाले. गांधींनी 1920 साली काँग्रेसची सूत्र हातात घेतली आणि राजकारण सुरू केलं. त्यानंतर 47पर्यंत भारतामध्ये जवळजवळ यादवी युद्ध चालू होतं. प्रत्येक राज्यात दंगे चालू होते आणि फार मोठ्या प्रमाणावर मनुष्यहानी झालेली आहे. ही मनुष्यहानी, हे यादवी युद्ध गांधींना थोपवता आलं नाही. उलट हे युद्ध करण्यामध्ये, यादवी युद्ध दंगे करण्यामध्ये ज्या शक्ती प्रभावी होत्या, आक्रमणकारी होत्या, उत्पाती होत्या, आतंकवादी होत्या, त्यांना अप्रत्यक्षपणे गांधीवादांकडून आणि गांधींकडून उत्तेजनच मिळालेलं आहे. थॉट्स ऑन पाकिस्तान या पुस्तकामध्ये आंबेडकरांनी हे सगळं सविस्तरपणे मांडले. थॉट्स ऑन पाकिस्तानचं सार्वजनिक वाचनसुद्धा काँग्रेसच्या वक्त्यांना करायला काही प्रत्यवाय नाही. नेहरूंविषयी तेच आहे. आंबेडकर, नेहरू आणि घटनेविषयी आंबेडकर जे काही म्हणालेले आहेत, I was a hack, मी भाडोत्री कामगार होतो, मला जसं सांगितलं तसं मी लिहिलं. आंबेडकरांचे लोकसभेतले उद्गार आहे ते, पण मी ते सांगत नाही. काँग्रेसच्या वक्त्यांनी आंबेडकर घटनेविषयी, नेहरूंविषयी, गांधींविषयी काय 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 बोलले हे त्यांनी सांगावं. आणि मग सावरकरांविषयी काय बोलले, हेडगेवारांविषयी काय बोलले, संघाविषयी त्यांचं मत काय आहे. आता तुम्ही म्हणाल की अहो पण हिंदू धर्माविषयी आंबेडकर किती वाईट बोललेत. बोललेत ना, पण मग ते जर तुम्हाला सांगायचं असेल तर ते पूर्ण सत्य सांगावं लागेल, अर्ध सत्य सांगून चालणार नाही.
मी हिंदू धर्मात जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, कारण हिंदूंमध्ये अस्पृश्यता, हिंदू धर्मात अस्पृश्यता आहे, जातीभेद आहेत, उतरंड आहे जातीची वगैरे वगैरे त्यांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. पण मग मी धर्म कोणता स्वीकारणार यात आंबेडकर आहे आणि हे काँग्रेसला नको आहे लोकांसमोर जायला. आंबेडकर असं म्हणाले, मी दुसरा कोणताही धर्म स्वीकारीन, पण तो स्वीकारताना या देशाच्या संस्कृतीला थोडाही धक्का पोचेल असं मी काही करणार नाही. मी जर इस्लाम धर्म स्वीकारला तर माझे सगळे अनुयायी मुसलमान होतील आणि तो भारताच्या स्वास्थ्याला, सुरक्षिततेला एक मोठा धोका असेल. हे उद्गार आंबेडकरांची ही मतं काँग्रेसला मान्य नाहीत, कारण काँग्रेसला मुसलमानांविषयी काहीही वाईट, अप्रिय बोललेलं चालत नाही. मुसलमानांना जसं जगायचं आहे तसं जगू द्या, हिंदूंनी ते आपलं प्राक्तन समजायला पाहिजे आणि हिंदूंनी नेहमी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे. मुसलमानांचा सहभाग त्यात असतो की नाही याची हिंदूंनी चिंता करू नये. हिंदूंनी हे हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी त्याग करायलाच पाहिजे. हे काँग्रेसचं तत्त्वज्ञान आहे. हे आंबेडकरांना मान्य नाही आहे. म्हणून आंबेडकरांनी बुद्ध धर्म स्वीकारला. का नाही सांगत काँग्रेसवाले की आंबेडकरांना हिंदू धर्म नको होता, पण मग कोणता धर्म हवा होता? हिंदू धर्माला जवळचा असा जो भारताच्या हिताची जपणूक करेल असा बुद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. हे तुम्ही सांगा ना, हे लोकांसमोर येऊ दे. कसं आहे पहा, आत्ता हे जे विधान अमित शहानी केलं राज्यसभेमध्ये, त्यावर एवढा हंगामा करण्याचं काही दुसरं कारण असू शकतं का हो? दुसरं कारण आहे. कसं आहे पहा, आणि हे कारण जास्त भयानक आहे. कसं आहे पहा, बांगलादेशनं आत्ता परवा आपण बांगलादेश तो निर्माण केला, आपण विजय दिन आपला जो 90,000 पाकिस्तानचे सैनिक बंदी म्हणून आपल्या ताब्यात होते, एवढा मोठा विजय आपण संपादन केला. तो दिवस आपण साजरा करतो, तो दिवस बांगलादेश पण साजरा करतो. पण बांगलादेश आता बदलला आहे, कारण कृतज्ञता हा इस्लामी संस्कृतीचा एक अवश्यमेव असा भाग आहे.
इस्लामी संस्कृती कृतज्ञ नाही आहे, ती कृतघ्न आहे. त्यामुळे बांगलादेश हा भारतामुळं निर्माण झाला. पाकिस्तानच्या दास्यत्वातून बांगलादेशला आपण मुक्त केलं आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज बांगलादेश ते नाकारतोय. भारत आमचा केवळ मित्रदेश होता, पण भारताचं काही फार मोठं योगदान नाही आहे. आम्ही आमचं स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. आणि बांगलादेशात भारताला मित्रदेश त्यांनी म्हटलं आहे, पण बांगलादेश भारताला मित्रसुद्धा समजत नाही. भारताचे काही प्रदेश जे मुस्लिम बहुल आहेत, बांगलादेशच्या सीमेला लागून असलेले, त्यावर बांगलादेशचा डोळा आहे. बांगलादेशचे घुसखोर भारतात का येत आहेत? ते केवळ नोकऱ्यांसाठी येत नाही, ते केवळ बेकार आहेत म्हणून येत नाहीत. त्यामागे राजकीय विस्तारवाद आहे. बांगलादेश बदलला आहे याविषयी काँग्रेस आंदोलन करत नाही. त्यांना अमित शहाचं एक वाक्य बोचतं आणि मग ते संसदेच्या पायऱ्यांवर आणि प्रत्येक ठिकाणी आंबेडकर आंबेडकर आणि भाजप बघा किती भयानक आहे. दलितांचा गैरसमज निर्माण करणं, दलितांच्या मनामध्ये विष पेरणं, असली कारस्थानं काँग्रेस करतंय. पण बांगलादेश नाकारतं भारताचं श्रेय, म्हणजे कोणाचं श्रेय नाकारतं? त्यावेळेला इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. म्हणजे सत्तेसाठी, मतपेढीसाठी, निवडून येण्यासाठी काँग्रेस इंदिरा गांधींना सुद्धा काही काळ बाजूला करायला तयार आहे. बांगलादेशला ते दुखवू इच्छित नाही, मुसलमानांच्या मतपेढीला ते दुखवू इच्छित नाहीत. त्यांना लक्ष कोणतं असतं? भाजप. कारण भाजप हिंदुत्वाचं प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे हिंदूंना ठोकणं सोपं आहे. कारण काँग्रेसला असं वाटतं की हिंदूंची मतपेढी होणार नाही, ती आता होऊ लागली आहे, बनतीये. हे काँग्रेसला भयानक संकट देशावर तर वाटतं. काँग्रेसला दुसरं कोणतंही संकट मोठं वाटत नाही. काँग्रेसला हिंदूंची मतपेढी जर झाली मुसलमानांसारखी तर आपल्याला आयुष्यात कधी सत्ता पुन्हा मिळणार नाही याची काँग्रेसला भीती आहे. ज्या कारणासाठी त्यांनी सावरकर, आंबेडकर, सुभाष आणि पटेल यांना मोठं होऊ दिलं नाही, यांची प्रतिमा उंचावू दिली नाही, त्याच कारणासाठी हिंदूंची मतपेढी काँग्रेसला नको आहे. म्हणून काँग्रेस मिळेल ते कारण, मिळेल ते निमित्त धरून आंदोलन करतंय. याच्यावर एकच उपाय आहे, आपण काँग्रेसच्या पातळीला जायचं नाही, आपण आंबेडकरांचंच अनुकरण करायचं. आंबेडकर म्हणजे अभ्यास, आंबेडकर म्हणजे विद्वत्ता, आंबेडकर म्हणजे युक्तिवाद, आंबेडकर म्हणजे तर्क. आपण त्याला धरायचं, त्याचं अनुकरण करायचं. आणि काँग्रेसचं राजकारण, काँग्रेसनी किती भयानकरित्या भारताची वाट लावलेली आहे या विषयावर आपण व्याख्यानं देत राहायचं, आपण थकायचं नाही. हेच भाजपला आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनांना करता येईल पुढच्या 5 वर्षात, की काँग्रेसचं खरं स्वरूप लोकांसमोर उघड केलं पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.